नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आज मी बनवणार आहे क्रिसमस प्लम केक.
50 ग्राम काजू, 50 ग्राम बदाम, 50 ग्राम मनुका, 50 ग्राम टुटी फुटी, हे संत्र्याचा अर्धा ग्लास साखर.
5 ज्यूस,
हे बघा हळूहळू कॅरेमलाइज होतोय. त्यात थोडाही पाणी घातलेला नाहीये, तरी बघा किती पातळ झालंय. गॅस बंद केलाय मी. आता वरून थोडं थोडं पाणी घालणार. थोडंसं पाणी शिंपडायचं, नाही तर अंगावर चितडे उडण्याची शक्यता आहे. आता हे थंड करत ठेवायचं. 2 लवंग, 1 वेलची, 2 लवंग, अर्धा इंच दालचीन, 1 हिरवी वेलची. ही थोडीशी साखर टाकून बारीक करून घ्यायची. हे एवढीशी काय बारीक होणार नाही, त्याच्यामुळे साखर टाकायची. एकीकडे गॅसवर हे भांडं ठेवलं आहे गरम करत, त्यात मीठ टाकलं आहे, जाडं मीठ. आणि आता हे ठेवणार आहे आणि झाकण मारून असं ठेवणार आहे. हा 1 ग्लास तूप मैदा घेतो, तो असं चाळायचं. अजून अर्धा ग्लास घेतलाय. दालचिनी लवंग बारीक केलेली, थोडंसं चिमटीभर मीठ. ह्या लिंबूचं मागचं साईड आहे, ही साळ आहे ना, अशी किसून घ्यायची. वरचंच घ्यायचं, एकदम खालपर्यंत नाही घ्यायचं. हे बघा एवढं केलंय. संत्रा असेल तर संत्र्याची साली किसू शकता. 1 मोठा चमच मस्का घेतलाय. हे 2 चमच ऑइल, शेंगदाण्याचं ऑइल नाही घ्यायचं आहे, साधा ऑइल घ्यायचं. एकीकडे ह्या डब्याला असा मस्का किंवा ऑइल लावून घ्यायचं. ह्याला मैद्याचं पीठ टाकायचं. आपल्याकडे भांडं नसलं तर कोणत्याही भांड्यामध्ये केक बनवू शकता. केकचंच भांडं पाहिजे असं काही नाही. नंतर असं आपटायचं, म्हणजे हे सगळं पीठ निघून जातं. हप्ताभर अगोदर भिजत घातले होते, ते मी सगळं ह्याच्यात ॲड करते. थोडंसं व्हॅनिला इसेन्स, हे कॅरेमलाइज. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करायचं. पाव चम्मचच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. बेकिंग पावडर 1 चम्मच. ह्यावर थोडंसं पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं. हे जास्त घट्ट असेल तर थोडंसं दूध घालायचं. हे बघा कसं झालं व्यवस्थित. तर हे दोनदा असं टॅप करायचं, ओपन करून. हे ऑलरेडी गरम करत ठेवलं होतं, आता हे ठेवायचं आहे.
आणि अर्धा पाऊण तास ठेवून द्यायचं झाकण लावून. आता हे टाकून बघायचं. हे झाला आपला केक. आता हे आपण पलटी करणार आहे. हा झाला आपला केक तयार. बघा किती स्पंजी आहे. हे बघा आपला क्रिसमस प्लम केक.